राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत दिला जाणारा 2021चा कृषिरत्न पुरस्कार बीड जिल्ह्यातील दौलावडगाव इथले प्रयोगशील शेतकरी बाबासाहेब पिसोरे यांना नुकताच प्रदान करण्यात आला. कृषी क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केल्याबद्दल त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांनी शेतीमध्ये विविध प्रकारचे प्रयोग केले आहेत. सुरुवातीला फळबाग आणि त्यानंतर पारंपरिक शेतीबरोबर आधुनिक शेतीची जोड देत त्यांनी शेतकऱ्यांना उपयोगी असलेल्या कांदा पिकासंदर्भात स्व अनुभवातून नवीन कांद्याची जात विकसित केली. त्यांनी विकसित केलेल्या नवीन जातीचा कांदा हा निर्यात क्षमता असलेला कांदा असल्यामुळे या कांद्याला भावही चांगला मिळतो. स्वतःच्या शेतीबरोबरच ते इतर शेतकऱ्यांनाही त्यांच्या बांधावर जाऊन कांदा लागवडीसंदर्भात मार्गदर्शन करतात. शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं यासाठी त्यांनी कांदा लागवड तंत्रज्ञानावर आधारित कांद्याची सुवर्ण शेती हे पुस्तक लिहिलं आहे. कांद्याबरोबरच त्यांनी मका या पिकावर आधारित मुरघास तयार करून शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळवून दिला आहे.
शेतकऱ्याला दोन पैसे कमवून देणारं एकच पीक ते म्हणजे कांदा. मग कांद्यात काम करत असताना मी 2004 साली 5 साली मी कांद्याची एक वेगळी व्हरायटी तयार करायचा विचार केला आणि त्याचं संशोधन करीत असताना मी त्याच्यावर प्रबंध लिहिला आहे. त्याची करीत असताना मला जवळजवळ 4-5 वर्ष लागले आणि जो आज माझा सोना 40 सोना 40 नावाची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी जन्माला आली. सांगण्याचं तात्पर्य असा की ही व्हरायटी अशी आहे की खरीपाचा कांदा हा साधारण 80-85 दिवसात तयार होतो आणि रब्बीचा कांदा हा साधारण 100 दिवसात तयार होतो. आणि याचा फायदा असा होतो की शेतकऱ्याला इतर कंपन्याचे किंवा शेतकऱ्याच्या बियाणाच्या अगोदर 15 दिवस हा कांदा तयार होतो आणि शेतकऱ्याला त्याचा निश्चितपणाने फायदा होतो. उत्पन्नाच्या बाबतीत जर पाहिलं तर त्याचं उत्पन्न इतकं उत्कृष्ट येतं. या कांद्याला डबल पत्ती आहे, म्हणजे हँडलिंगसाठी जो कांदा एक्सपोर्ट होतो आणि एक्सपोर्ट होत असताना ते 15-15 20-20 दिवस कंटेनरमध्ये राहतो, त्याच्यावरची पत्ती जाऊ नये अशा प्रकारचं मी ते संशोधन करून त्या कांद्यावर 2-2 पत्त्या आहेत, तो शेवटपर्यंत ग्राहकाच्या हातात जाईपर्यंत ती पत्ती निसटत नाही अशा प्रकारची एक आगळी वेगळी व्हरायटी काढली आणि या गोष्टीची कृषी विभागाने आणि सर्वच शासकीय यंत्रणेने याची दखल घेतली.